महाआघाडीच्या घोषणेला अखेर आजचा मुहूर्त सापडला. महाआघाडीच्या नेत्यांनी मुंबईमध्ये एक संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि यामध्ये अधिकृत घोषणा केली. यावेळी महाआघाडीच्या जागा वाटपाचीही घोषणा करण्यात आली आणि यामध्ये काँग्रेसला 24 जागा, राष्ट्रवादी काँग्रेसला 20 जागा, स्वाभिमानी शेतकरी संघटना 2 जागा, बहुजन विकास आघाडी 1 तर युवा स्वाभिमानी पक्ष 1 जागा लढवणार असल्याचं जाहीर करण्यात आलंय. यावेळी अजित पवारांनी प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीवर भाजपाची बी टीम असल्याची टीका केली.
दुसऱ्या बाजूला 56 इंच छातीचं आव्हान आहे. कसं तुम्ही आता हे 56 56चं कसं पेलणार आहे?
हे प्रश्न अतिशय चांगला आहे. म्हणजे 56 इंचला 56 लोक, त्याची खरं म्हणजे 56 पक्ष, त्याची म्हणजे मला वाटतं की आमची संयुक्त आघाडी एवढी मजबूत आहे की हे सगळी आव्हानं पेलण्या इतपत ताकद अशी संयुक्त आघाडी आहे. आणि गरिबांचा खऱ्या अर्थाने गरिबांचं प्रतिनिधित्व करणारे कष्टकरी, कामगार, शेतकरी, तरुण या सगळ्यांचं आणि शेवटी संविधानाला मानणारा सर्व वर्ग आहे. दलित, अल्पसंख्याक यांना एकत्र घेऊन सर्वांसाठी रक्षण करणारा हा आघाडी आहे.
आपण महाराष्ट्राने पाहिलं की अनेकदा चर्चा होत असताना काहींनी एवढी टोकाची भूमिका घेतली की काही काहींना तर आम्ही 6 जागापर्यंत जागा देण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली असताना काहींनी त्याच्यामध्ये कुठलाही रस दाखवला नाही. काही ना काही कारणं सांगून ही महाआघाडी कशी होणार नाही हाच प्रयत्न त्यांचा होता का काय, अशा प्रकारची शंका घ्यायला निश्चितपणे जागा आहे, वाव आहे. आणि त्याच्यामुळेच आमचं स्वतःचं स्पष्ट मत झालंय की महाआघाडीमध्ये जे कोणी आलेले नाहीये ती एक प्रकारची भारतीय जनता पक्षाची बी टीम म्हणून आज राज्यामध्ये काम करू पाहते.